महसूल सप्ताहाअंतर्गत शुक्रवार दिनांक दोन August रोजी दुपारी दोन वाजता yawalच्या तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी yawal शहरातील श्री गणेश I T आयमध्ये जाऊन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व कशा पद्धतीने या योजनेचा लाभ विद्यार्थी घेऊ शकतात. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता तब्बल पाच हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून त्याचा लाभ विद्यार्थ्यांना होणार आहे असे त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. yawal तहसील कार्यालयाच्या वतीने महसूल सप्ताह साजरा केला जात आहे. यात शुक्रवारी yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या श्री गणेश I T आयमध्ये तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये I T आयचे प्राचार्य तुषार धांडे, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, मंडळ अधिकारी मीना तळवी, मंडळ अधिकारी मिलिंद देवरे, तलाटी ईश्वर कोडी, तलाटी वसीम तळवी सह मोठ्या संख्येत विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थित विद्यार्थ्यांना तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची माहिती दिली. राज्य शासनाकडून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता पाच हजार पाचशे कोटी रुपयांची निधी उपलब्ध आहे. आपण वेगवेगळे प्रशिक्षण घेऊन उद्योजक होऊ शकता आणि आपलं करिअर घडवू शकता अशी माहिती आणि मार्गदर्शन त्यांनी केले. मोठ्या उत्साहात yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या श्री गणेश I T आयमध्ये महसूल पंधरवाडा निमित्त शुक्रवारी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या संदर्भात माहिती मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला.
सरांनी तर तुम्हाला हा मुख्यमंत्री साहेबांनी आमचा जो महसूल पंधरवडा आहे, पंधरवड्यामध्ये रोज आम्ही एक प्रोग्राम करतो. काल जसं आमच्या लाडकी बहीण योजना, म्हणजे शासनाने ज्या ज्या योजना आणलेल्या आहेत त्या सरकार सरकार जे योजना आणतो तो लोकांपर्यंत पोहोचवणं हे आमचं आम्ही आमच्या माध्यमातून पोहोचवलं जातं. ही योजना निघालेली आतापर्यंत किती लोकांना माहित होती? तुम्हाला माहित होती का की युवा प्रशिक्षण कार्यक्रम काही आहे किंवा तुम्हाला स्टायपेंड दर महिना मिळणार आहे हे बरं का, सहा हजार, तुम्हाला I T आयच्या मुलांना तर आठ हजार मिळणार आहे. हे तुम्हाला माहित होतं का? कल्पना होती की ह्या गोष्टीची, कुठं रजिस्ट्रेशन करायचं किंवा अशी काही योजना आहे हे तरी माहित होतं का? म्हणजे म्हणजे ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्यापर्यंत ह्या योजनेचं, कारण कसं असतं की पुष्कळ योजना मिळ निघतात पण त्या आपण त्याच्यात पात्र आहे का हेच आपल्याला कळत नाही. तर आज ह्या निमित्ताने आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलोय सांगितलंय, पण तुमच्यातल्या काही मुलांनी जर फॉर्म भरले आणि ह्याचा लाभ झाला तर आजच्या कार्यक्रम सार्थकी लागला असं त्याचा अर्थ होतो. तर आम्ही तुम्हाला जे डॉक्युमेंटेशन सगळं देतो, कोणत्या साईटवर फॉर्म भरायचा ते सुद्धा सांगतो, त्याच्यानुसार मुलांना लाभ होईल.
आता सरांनी जसं सांगितलं तसं मी मॅडमला विचारलं, तुमच्याकडे इलेक्ट्रिकल आणि फिटर हे दोन ट्रेड आहेत, तर आता तुम्हाला त्याच्यामध्ये आणि काही कौशल्य म्हणजे पुढं काही तुम्हाला शिकता येईल किंवा त्याच्यात काही तुम्हाला आणखीन कौशल्य प्राप्त करता येईल, त्याच्या अनुषंगाने जर तुम्हाला असं वाटेल, कारण तुम्ही इथं थांबू नका शिक्षण घेतल्यानंतर, तुम्ही आणखीन त्याच्यामध्ये जसं जसं मास्टर, हे बघा लाखभर मुलं एम पी एस सीला बसतात, त्याच्यातून हजार मुलं प्री पास होतात, मेन्सला त्यातली काही ठराविक शेकड्यामध्ये मुलं येतात आणि इंटरव्ह्यू झाल्यावर सिलेक्ट अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतके होतात. तसंच तुमचं पण आहे. तुम्ही खूप मुलं I T I किती किती असतील महाराष्ट्रात? I T I
चारशे पंच्याहत्तर.
चारशे चारशे पंच्याहत्तर मध्ये किती मुलं शिकत असतील अंदाजे? त्यामधून किती मुलं स्वतःचा बिझनेस करतात किंवा गव्हर्नमेंटमध्ये कुठे जातात? कारण I T I ह्या क्षेत्रात तुम्हाला आता तुम्हाला I T आयचं नाव मिळाल्यानंतर माझं ते I T I क्षेत्राशी फार जिव्हाळ्याचं नातं आहे, कारण माझे वडील सातारच्या I T I मधले टॉपर आहेत. माझ्या वडिलांचं I T I मध्ये शिक्षण.